ना कुठून आलास?
निफाड.
निफाडवरनं.
होय.
केव्हा निघाला होता?
अ, रात्री सात वाजता.
काय प्रवास कसा होता तुमचा?
एकदम छान.
मग आता किती वाजता पोहोचला इथं?
हं?
किती वाजता पोहोचला इकडं मुंबईत? हा, सकाळी नऊ वाजता.
इथं सकाळी नऊ वाजता. सकाळी एकदम छान.
कसा प्रवास होता तुमचा? आणि अं, चैत्यभूमीला आलात आज तुम्ही आणि अं, झाला आतमध्ये जाऊन आलात Chaityabhumi चं अभिवादन केलं?
खूप मनापासून आनंद झाला. नाही नाही, मी जवळ आहे.
हा
इथं बाहेरचे जे लोक आलेत, पहिलं प्राधान्य त्यांना ना, बरोबर, पहिलं प्राधान्य त्यांना.
हा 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 काय सांगाल तुम्ही विशेष प्रवास म्हणजे सायकलवरनं प्रवास करत अं, या चैत्यभूमीपर्यंत पोहोचलात?
सायकल चालवा आणि पर्यावरण वाचवा हा पहिला संदेश देणार.
हा, म्हणजे जसं बाकी गाड्या झाल्या तर प्रदूषण होतं असं तुमचं म्हणणं आहे, आणि मग सायकल चालवा आणि
हो, सायकल चालवा आणि पर्यावरण वाचा हा वाचवा हा महत्वाचा संदेश देऊ शकतो नक्कीच.
हम्म, हम्म.
आणि शेतकरी आहे मी, एक शेतकरी आहे.
म्हणजे हा, कशा पद्धतीने तुमच्या इकडे सुद्धा अं, आता हे अं, अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये कशा पद्धतीने नुकसान झालं?
हो हो, खूप खूप नुकसान झालंय.
काय स- सरकारचा काय प्रतिसाद?
आहे थोडाफार, पण नाही, शेतकऱ्याच्या बद्दल काही नाही, काही प्रतिसाद नाही, काही नाही.
हम्म. तुम्ही एकटे आलात का तुमची पूर्ण टीम?
मी एकटा आलो, आलेत बाकीचे, पण मग भेट नाही झाली आमची. आता कोण कुठे एवढ्या गर्दीमध्ये शोधायचं, नाही शोधू शकत.
नाही, काय भावना आहे तुम्ही सायकलवर एवढ्या लांबून अं, आलात आता?
नाही, मी दरवर्षी ट्रेनने येतो, पण यावर्षी म्हटलं सायकलवरती बाबासाहेबांना अभिवादन करायला जाऊ.
अं, हा,
आणि आजची सायकल राईड हे हो बाबासाहेबांकडून.
ही विशेष ऊर्जा कुठून मिळाली? हा, काय लोकांना काय संदेश द्याल?
लोकांना संदेश हेच देणार, शिका, संघटित व्हा, बाकी काय, जसं बाबासाहेबांनी हे केलं तसंच व्हायला पाहिजे.
जसं बाबासाहेबांनी. आणि तुम्हाला वाटतं का म्हणजे जसं तुम्ही आता सायकलवरने आला आहात, पुढच्या वेळेस तुमच्यासोबत अजून काही लोक असतील?
हो हो हो, पुढच्या वेळेला नक्कीच. मी ह्या वेळेला एकटाच, घरी सुद्धा विचारलं नाही, एकटं माझ्या मनात आलं आणि निघालो.
हा, म्हणजे तुमच्या मनात आलं तुम्ही चलो.
घरी पण नाही. सकाळी नंतर फोन केला, मी पोहोचलोय मुंबईला.
हा, हा.
बाकी काय नाही. पुढचे
कसा कसा हा कसा किस्सा होता म्हणजे मला मला हे कळलं नाही की तुम्ही घरातून निघालात न सांगता आणि ते सायकलवर मुंबईत पोहोचलाय, ते पण चैत्यभूमीच्या इथं.
घर हो, सायकलवर संध्याकाळी सात वाजता चैत्यभूमीला. घरच्यांना वाटतं इथंच लोकल राईड असेल.
हे बाबासाहेबांवरचं प्रेम आहे.
हो हो, येस. अरे बाबासाहेब म्हणजे आज श्वास आहे हो.
म्हणजे एकंदरीत आता एवढा प्रवास करून आलात, मला थोडंसं असं तुम्ही थोडं भावनिक झाल्यासारखं वाटतं किंवा असं.
नक्कीच ना हो, बाबासाहेबांचं नाव घेतलंय, सायकलवर आलो, डोळ्यात पाणी येणारच ना.
हा, हा. कसं म्हणजे एकंदरीत आता हे अं, ज्या पद्धतीने अं, संविधान असेल, आता वंचित बहुजन आघाडीने ही अं, स्वाक्षरी मोहीम काढली होती.
नाही, आता कसं आहे भाऊ, मी काही राजकारणी नाही, मी आहे शेतकरी, बरोबर.
हा, हा, हा,
आता क- एवढंच सांगू शकतो, गट किती हो, पॅन्थर हो, हो, पण बाप एकच आहे सगळ्यांचं, एवढंच ध्यानात ठेवा सगळ्यांनी, बाकी काय.
हा. आता आता एक अ, संविधान वाचवा असं म्हणजे म्हणजे बोललं जातं, तर आ, तुमची अशी कोणत्या नेत्याकडनं स्ट्रॉंग अपेक्षा आहे की हा माणूस येस हा माणूस आपला संविधान वाचवू शकतो?
हो, नक्कीच वाचलंच पाहिजे ना. प्रकाश आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, येस.
प्रकाश आंबेडकर. का असं का वाटतं? हा.
आहे, सत्यता आहे ना, रक्तातच आहे ना.
इतर असं नेता नेता कोणी वाटत नाही?
नाही नाही, सगळे फेल, सगळे फेल. <laughs> सगळं.
तुमचं नाव कसं बोलत?
राजू गवळे, निफाड रवळस.
हे अ, राजू गवळे आहेत, ते स्वतः सायकलवरनं अ, निफाडवरनं अ, प्रवास करत अ, मुंबई मुंबईतील चैत्यभूमीच्या ठिकाणी पोहोचले. त्यांचं म्हणणं आहे की अ, मला राजकारणाशी कोणतंही देणं घेणं नाही, कोणत्या नेत्याशी देणं घेणं नाही, परंतु तुम्ही ज्यावेळेस संविधानाविषयी विचारलं त्यावेळेस संविधान संविधान स्ट्रॉंग असं कोणता कोणतं नेतृत्व आहे, तर त्यांनी ऑफकोर्स प्रकाश आंबेडकर यांचं नाव घेतलं आणि अ, त्यासोबतच त्यांनी शिका संघटित व्हा जो जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश दिला होता त्याच पद्धतीने हा त्यांनी अ, संदेश आपल्याला अ, Max Maharashtra च्या माध्यमातून दिला आहे. अ, कॅमेरामॅन दिलीप पवार सह कृष्णा कोलपटे, Max Maharashtra, मुंबई.